Hingoli जिल्ह्यातील ऐतिहासिक व पवित्र औंढा नागनाथ अष्टम ज्योतिर्लिंग मंदिर इथं भाविकांच्या सोयीसाठी पूजा, अभिषेक, दर्शन तसेच दानासाठी ऑनलाईन बुकिंग सुविधा सुरू करण्यात आली. या सुविधेमुळे देशविदेशातील भाविकांना घरबसल्या भगवान शंकराची पूजा अर्चा करण्याची संधी उपलब्ध झाली. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं, औंढा नागनाथ हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी आठवं महत्वाचं ज्योतिर्लिंग आहे. हजारो वर्षापासून एक तीर्थक्षेत्र भाविकांच्या श्रद्धेचं केंद्र राहिलंय. पौराणिक कथेनुसार दारुका वन इथं भगवान शंकरानं राक्षसांचा संहार करून नागाच्या रूपात प्रकट झाल्यानं या ज्योतिर्लिंगाला नागनाथ असं नाव प्राप्त झालं. औंढा नागनाथ हे भारतातील एकमेव भूमिगत ज्योतिर्लिंग आहे. येथे दरवर्षी 25 लाख भाविक भेट देतात. याची संख्या दुप्पट म्हणजे 50 लाख करण्यासाठी शासनानं औंढा नागनाथ तीर्थक्षेत्राचा विकास करण्यासाठी उच्चाधिकार समिती स्थापन करण्यात आली आहे. औंढा नागनाथ तीर्थक्षेत्राचा विकास करण्यासाठी जिल्ह्याच्या पालक सचिव श्रीमती रिचा बागला यांच्या मार्गदर्शनाखाली भक्तनिवास, पार्किंग सुविधा, म्युझियम पार्क, लाइटिंग यासह विविध अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 260 कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला. या आराखड्याला लवकरच उच्चाधिकार समितीची मान्यता घेऊन अंतिम करण्यात येणार आहे. ऑनलाईन पूजा व अभिषेक सेवा. ऑनलाईन प्रणालीद्वारे भाविकांना विशेष सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या. महाअभिषेक, पूर्णविधी व वैदिक मंत्रोच्चारासह रुद्राभिषेक, लघुअभिषेक व साधी पूजा, सकाळ व संध्याकाळ आरती बुकिंग, वर्षभराचं वेळापत्रक, दर्शनासाठी आगाऊ स्लॉट बुकिंग, मंदिर विकासासाठी ऑनलाईन दानाचा यात समावेश आहे. आतापर्यंत सुमारे 100 लाखांहून अधिक भाविकांनी पूजा व दर्शनाचा लाभ घेतलाय. ही ऑनलाईन सेवा शासन मान्य व प्रमाणित असल्याची माहिती मंदिर प्रशासनाकडून देण्यात आली. आगामी सण व उत्सव. 15 फेब्रुवारी 2026 महाशिवरात्री, वर्षातील सर्वात महत्त्वाचा उत्सव. ऑगस्ट सप्टेंबर 2026 श्रावण महिना, प्रत्येक सोमवारी विशेष दर्शन आणि 17 ऑगस्ट 2026 नागपंचमी, नागदेवतेची विशेष पूजा होते. मंदिर विकासासाठी योगदानाचं आवाहन. मंदिराच्या संवर्धन, विकास व विविध सेवा उपक्रमांसाठी भाविकांनी ऑनलाईन दानाद्वारे योगदान द्यावं असं आवाहन औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग मंदिर प्रशासनाने केलं. ऑनलाईन पूजा, अभिषेक, दर्शन, बुकिंग व सविस्तर माहितीसाठी भाविकांनी औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाच्या अधिकृत या संकेतस्थळावर भेट द्यावी. तसेच काही सूचना असल्यास त्या अवगत कराव्यात असंही कळवण्यात आलंय. उमेद चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.